नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण काचकुहिरी, कवच बीज किंवा कवच कुहिरी अशा वेगवेगळ्या नावानं जी वनस्पती ओळखली जाते याविषयी माहिती बघणार आहोत. तर ही वनस्पती एखाद्या झाडाच्या साहाय्याने अशी वर वाढते, म्हणजे ही वेलवर्गीय वनस्पती आहे. आणि याचे जे आतमधलं बीज असतं त्या शेंगाच्या, त्याला कवच बीज असे म्हणतात. तर ही वनस्पती इथे दिसत आहे, परंतु सध्या वाळलेले आहे, फक्त याच्या शेंगा ओळखता येतात आपल्याला, पानं सध्या नाहीत. तर याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगतो. तर ही जी वनस्पती असते ही पानाच्या बाजूला देठ फुलं लागतात आणि एक साधारण 20-25 फुलं असतात. पानाच्या खालून एक देठ निघतं, त्याला फुलं येतात आणि या फुलाच्या नंतर हे शेंगा जे असतात हे गुच्छामध्ये असतात. तर एका वेळेस एका गुच्छाला साधारण 5 ते 10 अशा शेंगा लागतात आणि या शेंगाची संख्या ही बोटाच्या जाळी इतकी असते साधारणपणे. आणि त्या शेंगाला असे बारीक कुसं असतात आणि ही जर कुसं समजा जर अंगाला लागली तर खाज सुटते, फोड येतात आणि खूप त्रास होतो. तर आपण झूम करून हे बघणार आहोत शेंगा. आपण शेंगा दिसते का बघा. हे कुहिरी, कवच बीज किंवा काचकुहिरी ही जी वनस्पती आहे याचे औषधी गुणधर्म म्हणजे ही मधुर, शीत, वीर्यवर्धक, बलकर, क्षय, वायू, शीत, पित्त, रक्तदोष, व्रण, कफ व रक्तपित्त यांचा नाश करणारी ही अशी वनस्पती आहे.